आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. नमस्कार. सांगोल्याचे माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांचे चिरंजीव यशराज साळुंखे पाटील यांना नुकतीच विधी क्षेत्राची पदवी B A L L B प्रदान करण्यात आली. पुण्यातील सिम्बॉयसिस सारख्या प्रतिष्ठित संस्थेतून त्यांनी हे शिक्षण पूर्ण केले. सिम्बॉयसिस हे भारतात क्रमांक एकचे लॉ स्कूल मानले जाते. पुण्यात सिम्बॉयसिस सारख्या प्रतिष्ठित संस्थेत शिकत असताना त्यांनी कधीही आपली मातीशी नाळ तुटू दिली नाही. या उलट एक पाय गावात आणि एक पाय पुण्यात या पद्धतीनं आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या या शिक्षणाचा गावासाठी, समाजासाठी, सांगोल्यासाठी नक्कीच उपयोग होईल ही अपेक्षा. सिम्बॉयसिस इंटरनॅशनल लॉ स्कूलचा दीक्षांत समारोह पुणे येथे पार पडला. त्यावेळी त्यांना ही पदवी प्रदान करण्यात आली. भारताच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कामाच्या व्यस्ततेमुळे आबा या कार्यक्रमाला प्रत्यक्ष उपस्थित राहू शकले नाहीत. यशराजे यांच्या मातोश्री रूपमती साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी ही पदवी स्वीकारली.